नमस्कार, मी श्रद्धा. MCN न्यूजच्या जालना बातमीपत्रात आपलं मनपूर्वक स्वागत आहे. बघूयात सविस्तर बातम्या.
या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत संजीवनी मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटल, आपल्या आरोग्याची संजीवनी. The skill to heal, the spirit to care.
Jalna तालुक्यातील सिरसवाडी येथे वानरांनी उच्छाद मांडला असून त्यामुळे शेतकऱ्यांचं मोठं नुकसान होत आहे. आमदार अर्जुन खोतकर यांनी या गोष्टीची तात्काळ दखल घेत त्या ठिकाणी पिंजरा पाठवून या वानरांना कैद करून जंगलात सोडले आहे.
शिरसवाडी गावात गेल्या अनेक दिवसापासून वानरांच्या उपद्रवामुळे नागरिकांमध्ये भीतीचे वातावरण निर्माण झाले होते. शेतामध्ये उभ्या पिकांचे हानी तर होतच होती, शिवाय लहान मुलं आणि वृद्ध नागरिकांनाही बाहेर पडणे कठीण झाले होते. या परिस्थितीची माहिती गावातील नागरिकांनी अंदाज समिती प्रमुख तथा आमदार अर्जुनराव खोतकर यांना दिली असता त्यांनी तत्काळ दखल घेत त्यांच्या मार्गदर्शनाखाली वानर मित्र समाधानगिरी यांना शिरसवाडी येथे सोबत घेऊन सकाळी 6 वाजता समाधानगिरी यांनी गावात येऊन विशेष मोहीम राबविली. या सर्व वानरांना सुरक्षितपणे पकडून पिंजऱ्यात कैद केले. या कारवाईमुळे गावातील नागरिकांना मोठा दिलासा मिळाला असून मनुष्यहानी आणि पीक हानीचा धोका टळला आहे. गावकऱ्यांनी आमदार अर्जुनराव खोतकर यांचे त्वरित व प्रभावी कार्याबद्दल मनपूर्वक आभार मानले. या प्रसंगी शिवसेना संपर्क प्रमुख पंडित दादा भुतेकर, शिवसेना महिला जिल्हा प्रमुख कालिंदाताई ढगे, शिरसवाडी सरपंच रवींद्र ढगे तसेच ग्रामपंचायत सदस्य व स्थानिक नागरिक उपस्थित होते.
सिरसवाडी या गावामध्ये गावकऱ्यांची मागणी होती की इथं खूप मोठ्या प्रमाणामध्ये वानर या ठिकाणी त्रास देतात गावकऱ्यांना. मी काल तातडीनं माननीय मिलिंदजी म्हैसेकर सचिव यांना माझं दूरध्वनीवर बोलणं झालं. काही तांत्रिक बाबीमुळं आमचे जे गिरी आहेत माकडं पकडणारे यांची ऑर्डर येऊ शकली नाही. परंतु गावकऱ्याचा एवढा आग्रह होता की काही महिलांना चावा घेतला, काही पुरुषांना ढकलून दिल्यामुळं फ्रॅक्चर झाले, रॉड टाकावं लागले. हे जीवघेणे हमले या ठिकाणी मानवी वस्तीवरती या माध्यमातून होऊ लागलेले आहेत. मग अशा परिस्थितीमध्ये तातडीनं मी बैठक घेतली, बैठकीत निर्णय घेतला. माननीय गणेश नाईक साहेब यांनी पुढाकार घेतला आणि त्यांनी या सर्व बाबतीमध्ये आदेश दिले आणि आज या ठिकाणी त्या आदेशाच्या आशेवरती, म्हणजे जे आदेश निघतील त्या आशेवरती गिरी यांनी इथं माकडं पकडायला सुरुवात झाली. त्यातून लोकांना मोठा सहारा, आधार या ठिकाणी होईल. मी माननीय गणेश नाईक साहेबांचे, माननीय सचिव महोदय मिलिंदजी म्हैसेकर साहेबांचे आणि गिरी यांचे मनापासून आभार व्यक्त करतो.
जालना शहरातील कुंडलिका नदीपात्रात एका 50 वर्षीय अनोळखी व्यक्तीचा मृतदेह पाण्यात तरंगताना दिसून आला आहे. घटनेची माहिती मिळताच तात्काळ सदर बाजार पोलिसांनी घटनास्थळी धाव घेतली.
कुंडलिका नदी पात्रामध्ये एक अनोळखी प्रेत आढळून आले असून या अनोळखी प्रेतास सदर बाजार पोलीस त्याचबरोबर महापालिकेचे कर्मचारी आणि अग्निशमन विभागाच्या कर्मचाऱ्यांच्या मदतीने हे अनोळखी प्रेत पाण्यातून बाहेर काढण्यात आले आहे. अद्यापही या अनोळखी प्रेताची ओळख पटलेली नसून पुढील तपास सदर बाजार पोलीस हे करत आहेत. याबाबत पोलीस निरीक्षक संदीप भारती यांनी अधिक माहिती दिली.
पात्रामध्ये काही अनोळखी प्रेत सापडले, काय घटना आहे?
कुंडलिका नदी पात्रामध्ये एक बॉडी वाहत आलेली असे इथल्या स्थानिकांनी आम्हाला फोन करून सांगितलेलं आहे. त्यानुसार पोलीस पार्टी इथे हजर झाली. त्याचप्रमाणे फायर ब्रिगेड आणि महानगरपालिकांच्या कर्मचाऱ्यांना आपण कळवलं आणि त्यांनी ती बॉडी नदीपात्रातून बाहेर काढून दिलेली आहे. बॉडी फार डिकम्पोज झालेली आहे. तर त्याचा पुढील एडी दाखल करून पुढील PM करणे किंवा पुढील तपास करणे चालू आहे. सध्या PM करण्यासाठी आपण जे इन्क्वेस्ट पंचनामा वगैरे ज्या काही फॉर्मॅलिटीज आहेत त्या करणे चालू आहे आणि पुढील तपास चालू आहे.
आपण पाहणी केले वगैरे, कशाने कारण वगैरे काही कळतंय का आणि किती वय वगैरे असेल,
नाही, सध्या तर पाण्यात डुबून मृत्यू आता हे सांगणं फार इमॅच्युअर्ड राहील. तर जोपर्यंत PM report येणार नाही तोपर्यंत सांगणं हे योग्य राहणार नाही.
अंदाजे वय वगैरे काय,
अंदाजे वय 50 वर्ष असावं असं दिसतं.
काही मिसिंग वगैरे काही आहे का?
हा, त्याचा शोध घेणं चालू आहे. आत्ताच माहिती मिळालेली आहे, ते घेणं चालू आहे.
लहुजी साळवे बहुजन क्रांती सेना महाराष्ट्राच्या वतीनं अंबड चौफुली येथे विविध मागण्यासंदर्भात निषेध व्यक्त करीत भव्य रास्ता रोको आंदोलन करण्यात आले आहे. या आंदोलनात समाज बांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते.
अंबड चौफुली जालना येथे आज लहुजी साळवे बहुजन क्रांती सेना महाराष्ट्राचे संस्थापक अध्यक्ष राधाजी शेळके यांच्या प्रमुख मार्गदर्शनाखाली संघटनेच्या वतीने अंबड चौफुली येथे जोरदार घोषणाबाजी करत भव्य असे रास्ता रोको आंदोलन करण्यात आले. महाराष्ट्रामध्ये नगर जिल्ह्यातील सोनई या ठिकाणी मातंग समाजाच्या मुलावर जातीवादी लोकांकडून हमला करण्यात आला होता. या घटनेचा संघटनेच्या वतीने निषेध व्यक्त करण्यात आला असून त्याचबरोबर जालना येथील विकी लोंढे या मातंग समाजातील तरुण मुलाचा खून झाला असून त्या खुनातील सर्व आरोपींना कठोरात कठोर शिक्षा करण्यात यावी. त्याचबरोबर बाबुलतारा परभणी जिल्ह्यातील मातंग समाजातील मुलावर खुनी हमला करण्यात आला असून या तीनही घटनांसंदर्भात हे रास्ता रोको आंदोलन करण्यात आले असल्याची माहिती लहुजी साळवे बहुजन क्रांती सेना महाराष्ट्राचे प्रदेश उपाध्यक्ष गणपत कांबळे यांनी MCN न्यूजशी बोलताना दिली. महाराष्ट्रातील दलित, आदिवासी, भटके यांच्यावर जातीवादी लोकांकडून होणारे अन्याय अत्याचार तत्काळ थांबवण्यात यावे अशी मागणी या आंदोलनाच्या निमित्ताने करण्यात आली आहे. या रास्ता रोको आंदोलनाप्रसंगी लहुजी साळवे बहुजन क्रांती सेना महाराष्ट्राचे प्रदेश उपाध्यक्ष गणपत कांबळे, बाबासाहेब पाटोळे, रमेश दाभाडे, कासाबाई शिरगुळे, सर्जेराव पाटोळे, भास्कर कांबळे, दादाराव साळवे, संतोष हिवाळे, गजानन कांबळे, लीलाबाई हिवाळे, शेषराव हिवाळे आदींची प्रामुख्याने उपस्थिती होती.
या ठिकाणी अंबड चोफुली जालना या ठिकाणी माननीय राधाजी शेळके साहेब संस्थापक अध्यक्ष लहुजी साळवे बहुजन क्रांती सेने त्यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही या ठिकाणी आज संघटनेच्या वतीनं रास्ता रोको केलेला. त्याचा मुद्दा असा आहे की महाराष्ट्रामध्ये नगर जिल्ह्यामध्ये सोनई या ठिकाणी मातंग समाजाच्या मुलावर जातीवादी लोकांकडून हमला करण्यात आला, कोणी हमला केला त्याचा निषेध म्हणून त्या आरोपीला फासावर लटकावा म्हणून आणि या ठिकाणी विकी लोंढे मातंग समाजाचा तरुण मुलगा या ठिकाणी त्याचा मर्डर केला गेला या लोकांकडून, त्या संदर्भात आणि बाबुलतारा परभणी जिल्ह्यामधला जो मातंग समाजाच्या मुलावर खुनी हमला झाला या तिन्ही घटनांच्या संदर्भात आम्ही या ठिकाणी रास्ता रोको केलेला आहे. या इथल्या शासनाला मातंग समाजाचे मुर्द्यावर मुर्दे पडायला लागले तर जातीवादी लोकांकडून हमले व्हायला लागले तर या निषेधार्थ आम्ही या ठिकाणी रास्ता रोको आंदोलन केलेलं आहे. इथल्या शासनानं मातंग समाजाला हलक्यामध्ये घेऊ नये, मातंग समाजाला थोडं गंभीरतेने घ्यावा, कारण या देशासाठी रक्त सांडलेली जातही, त्यामुळे समाजाच्या नादी न लागता समाजाचे मुर्दे न पाडता आम्ही जशास तसं उत्तर देण्यास इथून पुढच्या काळात तयार आहोत. त्यामुळे आमची एवढी मागणी या तिन्ही घटनेतील जे आरोपी आहेत या तिन्ही घटनेतील आरोपीला फासावर लटकायला पाहिजे आणि जास्तीत जास्त कडक कायद्याची अंमलबजावणी करून कडक गुन्ह्यामध्ये त्याला अटक करून त्यांच्या जबरदस्त पद्धतीनं गुन्हे दाखल करून त्यांना फासावर लटकावावं अशी आमची या ठिकाणी संघटनेच्या वतीनं मागणी आहे. आणि या ठिकाणी जो आरोपी अटक आहे त्या विकास लोंढेचे मारेकरी, त्या आरोपीची जेलमध्ये त्यांच्या खाण्यापिण्याची व्यवस्था होत आहे. पोलीस प्रशासनाला जेलरला माझी आग्रहाची मागणी आहे की त्यांना ज्या खुनी लोकांनी त्या ठिकाणी खून केलेला आहे एका मुलाचा, जवान मुलाचा, त्या आरोपीच्या जेवणाची व्यवस्था करू नका. जेलमधलं जेवण आहे ते त्यांना देऊ द्या, परंतु हे घरचं जेवण त्यांना सप्लाय करू नका. नसता येणाऱ्या काळामध्ये जेलरच्या विरोधात, पोलीस प्रशासनाच्या विरोधात आम्हाला या ठिकाणी महाराष्ट्रामध्ये आंदोलन छेडावं लागेल. इथल्या प्रशासनानं मातंग समाजाची दखल घेऊन या इथून पुढच्या काळामध्ये अशा घटना होऊ नये याची गांभीर्याने दखल घ्यावी आणि या तिन्ही घटनेतील आरोपीला फासकावर लटकावा एवढीच या ठिकाणी मी या ठिकाणी आंदोलनाच्या माध्यमातून या शासनाकडे मागणी करतो.
यासोबतच जालना बातमीपत्रात वेळ झाली आहे इथेच थांबण्याची. तुम्ही बघत राहा MCN news. नमस्कार.
बब्बन, आपको कलेक्टर साहिबा के हाथों से इनामी घर मिल रहा है.
आपका घर बहुत सुंदर होगा ना?
अरे नहीं बेटा, हम तो बहुत छोटे आदमी हैं.
चाचू, don't worry, मैं बड़ी होकर आपके लिए और सबके लिए मजबूत और सुंदर घर बना के दूंगी.
कालिका सरिया लाना मत भूलना.
कालिका टीएमटी सरिया कंक्रीट से करे मजबूत जोड़ और भूकंप, जंग, आग से लड़कर घर को दे दीर्घायु.
कालिका सरिया मैं भूली नहीं.
बिटिया, आप कलेक्टर?
कालिका टीएमटी, फैसला जो मजबूत हो.
Sanjeevani multispeciality hospital, Rishi park, Ambad Chauphuli, Jalna. Mahatma Jyotiba Phule Jan Arogya Yojana आणि प्रधानमंत्री जन आरोग्य आयुष्मान भारत योजना उपलब्ध. मेडिसिन विभाग, बालरोग विभाग, स्त्रीरोग विभाग, अस्थिरोग विभाग, सर्जरी विभाग, नाक कान घसा विभाग आणि पॅथॉलॉजी विभागात काम करणारी तज्ज्ञ डॉक्टरांची टीम. उपलब्ध सुविधा: ICU, NICU, Jalna शहरातील अद्ययावत Ultima of 100 with stent boost cath lab, modular operation theatre, dialysis विभाग, cardiac care unit, CCU, angiography सुविधा, एन्जिओप्लास्टी सुविधा, 24 तास अत्यावश्यक सेवा आणि कार्डियाक ॲम्ब्युलन्स उपलब्ध. महाराष्ट्र पोलीस कुटुंब आरोग्य योजनेसह सर्व आरोग्य विमा कंपन्यांचे कॅशलेस उपचार. संजीवनी मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटल, आपल्या आरोग्याची संजीवनी.
जालना शहर महानगरपालिका जालना यांच्यातर्फे जाहीर आवाहन. पावसाळ्याचे दिवस आले तरी आपल्याकडे होणारा पाणीपुरवठा स्वच्छ शुद्धीकरण करूनच करण्यात येतो. आपल्याकडे नळाला आलेले पाणी स्वच्छ भांड्यात, भांडे स्वच्छ धुवून झाकून ठेवावं. आपल्याला नळ आपल्या दारात, नालीत फुटलेला नसावा याबाबत काळजी घ्यावी. शहरात सध्या अधिकृत नळ कनेक्शन शोध मोहीम सुरू आहे. आपला नळ अधिकृत असेल तर आपणास अधिकृत नळ नियमित करण्यासाठी नोटीस आली असेल तर दंडाची रक्कम तात्काळ भरणा करावी.
आपण दंडाची रक्कम न भरल्यास आपणावर पोलिसात गुन्हा दाखल करण्यात येईल याची नोंद घ्यावी. महानगरपालिकेची कोणत्याही नागरिकावर गुन्हा दाखल करण्याची इच्छा नाही, मात्र आपण दंडाची रक्कम भरली नाही तर नाईलाजाने आपणावर गुन्हा दाखल करण्यात येईल याची आपण नोंद घ्यावी. याकरिता सर्व नागरिकांनी वरील बाबींचे तंतोतंत पालन करावे आणि महानगरपालिकेस सहकार्य करावे. जालना शहर महानगरपालिका जालना, प्रशासकीय इमारत, रेल्वे स्टेशन रोड, जुना जालना 433203. कार्यालय संपर्क 02482 230350. मालमत्ता कर विभाग, कर भरण्याकरिता उपलब्ध सुविधा: QR कोडद्वारे ऑनलाईन पेमेंट, POS मशीनद्वारे रोख रक्कम आणि धनादेश. एवढंच लक्षात घ्या, कर्तव्य विसरू नका. आजच मालमत्ता कर भरा. तुमचा कर, तुमचं शहर स्वच्छ, सुंदर आणि सुरक्षित शहरासाठी योगदान द्या. आजच आपला मालमत्ता कर भरा आणि आपल्या शहराच्या प्रगतीला मोलाचा वाटा उचला. कर्तव्य विसरू नका, आजच मालमत्ता कर भरा. तुमचा कर, तुमचं शहर स्वच्छ, सुंदर आणि सुरक्षित राहण्यासाठी योगदान द्या. आजच आपला मालमत्ता कर भरा आणि आपल्या शहराच्या प्रगतीला मोलाचा वाटा उचला. हक्क मिळवायचा तर जबाबदारीही स्वीकारा. आजच मालमत्ता कर भरा आणि आपल्या शहराच्या प्रगतीत मोलाचा वाटा उचला. तुमचा एक छोटा निर्णय शहराच्या मोठ्या बदलाला दिशा देऊ शकतो. आजच आपला मालमत्ता कर भरा आणि आपल्या शहराच्या प्रगतीत मोलाचा वाटा उचला. हक्काची जाणीव असो, पण कर्तव्याची आठवणही हवी. मालमत्ता कर भरा आणि प्रगत शहर घडवा. आजच आपला मालमत्ता कर भरा आणि आपल्या शहराच्या प्रगतीला मोलाचा वाटा उचला. तुमचं योगदान म्हणजे शहराची प्रगती. आजच मालमत्ता कर भरा. स्वच्छता आणि सुविधा यांसाठी हातभार लावा. सौजन्य कर विभाग, जालना शहर महानगरपालिका, जालना.